Nashik येथे गोल्फ मैदानजवळ सर्व माथाडी व्यापारी कामगार कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा नामपूर व उपबाजार करंजाड तसेच नाशिक विभागातील साखळी उपोषण दिनांक 31/7/2000 पासून बसले असून मंडळातील नोंदणीत कामगारांना हक्काचं काम व मंजुरी न मिळाल्याबाबत व खाजगी बाजार समितीचे माथाडी मापारी कामगारांच्या हक्काचे काम मिळणे याबाबत धरणे आंदोलन करण्यात आले असून उपरोक्त विषयानुसार माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन गेले. 4 महिन्यांपासून सर्व कामगारांना बाजार समितीमध्ये व्यापाऱ्यांच्या आडमुठेपणामुळे आपले हक्काचे काम व मजुरी मिळत नसल्यामुळे बेरोजगारी व उपासमारीची वेळ आली असून उपासमारीची वेळ आली आहे. त्याचप्रमाणे दुसरा कोणताही उत्पन्नाचा पर्याय नसून प्रचलित पद्धतीने कामगारांना काम मिळावे यासाठी सदर आमरण साखळी उपोषण या ठिकाणी करण्यात आलं आहे. या कामी कार्यालयाकडून कामगारांना सहकार्य मिळावे व त्यांना न्याय मिळण्याकरिता मदत व्हावी अशी कामगारांतर्फे या ठिकाणी विनंती पत्र देण्यात आले. तरी कामगारांची कळकळ व व्यथा बघून सदर कामात योग्य ते न्याय मिळावा अशा पद्धतीचं निवेदन देऊन सर्व माथाडी कामगार सरांनी या प्रसंगी आपली व्यथा व्यक्त केली असून याप्रसंगी कामगार संचालक सटाणा संदीप दगा साठे मापारी प्रमुख संघटना सटाणा धनंजय निंबादास भामरे हमाल प्रमुख सटाणा केदाबाळू कद कामगार संचालक नामपूर प्रशांत विठ्ठल देवरे माथाडी प्रमुख नामपूर हिम्मत गोंदा पगार हमाल प्रमुख नामपूर यशवंत दादाजी पवार त्याचप्रमाणे उदय सोनवणे आणि जगदीश खरे अशी या ठिकाणी आपली या प्रसंगी प्रथम व्यथा व्यक्त करून माहिती देण्यात आली. त्याचबरोबर सर्व काम माथाडी कामगारांनी या प्रसंगी मोठ्या या संपात सहभाग घेऊन मागण्या मान्य कराव्या अशा पद्धतीचं निवेदन या ठिकाणी देण्यात आलं. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
नाव जगदीश बबन खरे, माथाडी कामगार, नामपूर मार्केट मापारी. आज जो साखळी उपोषणाचा पहिला दिवस आहे, कारण 1 एप्रिल 2024 पासून आज 31 जुलै 2024 पर्यंत माथाडी कामगारांना काम नाही म्हणून याचं कारण असं, माथाडी कामगारांची जी लेवीची मजुरी होती ती व्यापाऱ्यांकडे घेणं होती, तिचा निकाल कामगारांकडून लागला. कामगारांना आयुक्तांनी नाशिक जिल्ह्यात त्यांनी व्यापाऱ्यांना लेवी महामंडळ आपल्या बोर्डात भरा, परंतु नाशिक जिल्ह्यातील सर्वच व्यापाऱ्यांनी बोर्ड लेवी न भरता जी शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांच्या काटापावतीतून जी मजुरी मिळत होती कामगारांना ती देणंच 1 एप्रिल पासून बंद केलंय. म्हणून 1 एप्रिल तर आजतागायत आजपर्यंत सर्व माथाडी कामगार बेरोजगार झालेले आहेत. कामगारांच्या मुलांचा शिक्षणाचा प्रश्न आहे, रोजच्या दैनंदिन जीवनावर उपासमारीची वेळ आहे, परंतु निवेदनं, आंदोलनं सनदशीर मार्गाने हे आंदोलनं चालू आहे. डीडीदार असतील, जिल्हाधिकारी असतील, कामगार उपायुक्त असतील यांनी प्रचलित पद्धतीने कामगारांना काम द्या, परंतु आजपर्यंत या आदेशांना नाशिक जिल्ह्यातील व्यापारी हे केराची टोपली दाखवतात आणि कोणत्याही प्रकारे कामगारांना काम देत नाही, काम मिळू देत नाही. याचं कारण असं आहे, जर प्रचलित पद्धतीने पावती फाडली तर व्यापाऱ्यांवर लेवीची रक्कमचा पुन्हा बोजा पडेल की काय, अशी अशी अपेक्षा आहे. त्याच्यामुळे ते आम्हाला कामापासून आम्ही वंचित आहोत. तसेच शासनाच्या नवीन धोरणानुसार बऱ्याच ठिकाणी बाजार समित्या, खाजगी बाजार समिती सुरू झालेल्या आहेत. आमचं नामपूर असेल, करंजाड असेल, सटाणा असेल, या ठिकाणी अगदी जवळच खाजगी बाजार समित्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्येही कामगारांना काम मिळालं पाहिजे. परंतु माथाडी ॲक्ट 1969नुसार खाजगी जरी बाजार समित्या असल्या तरी नोंदीत कामगारांना त्या ठिकाणी काम दिलं गेलं पाहिजे, असा शासनाचा कायदा आहे. परंतु आम्हाला कामापासून वंचित ठेवलं जातं, म्हणून आमच्यावर मोठ्या प्रमाणात बेरोजगारीची वेळ आलेली आहे, उपासमारीची वेळ आलेली आहे. म्हणून आम्ही इथं आजपासून साखळी उपोषणाचा कार्यक्रम लावलेला आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहील. योग्य तो तोडगा शासनाने निर्णय घ्यावा, नाहीतर हे आंदोलन तीव्र स्वरूपाचं करण्यात येईल, अशी मी कामगार युनियनच्या
लेवी ही व्यापाऱ्यांनी द्यावी अशी कायद्याची तरतूद असताना देखील व्यापाऱ्यांनी लेवी देऊच नये या अनुषंगाने व्यापाऱ्यांनी हा हे आडमुठं धोरण घेतलेलं आहे आणि त्यामुळे आम्हा सर्व बाजार समितीमधील माथाडी मापारी कामगारांवर या ठिकाणी उपासमारीची वेळ आलेली आहे. खरं तर लेवीची बाब ही न्यायप्रविष्ट असून अजूनपर्यंत तिचा पूर्णपणे न्यायनिवाडा झालेला नाही, तरी व्यापारी असोसिएशनने हे आडमुठे धोरण धरलेलं आहे. त्याचप्रमाणे खाजगी बाजार समितीमध्ये देखील महाराष्ट्र शासनाच्या कृषी उत्पन्न बाजार समिती कायद्यानुसार प्रचलित पद्धतीने माथाडी मापारींना काम देण्यात यावं अशी तरतूद आहे. असं असून देखील शासनाने वेळोवेळी आदेश केल्यानंतर, त्याचप्रमाणे उच्च न्यायालयाने सुद्धा वेळोवेळी आदेश दिल्यानंतरही व्यापारी त्यांच्या भूमिकेवर ठाम आहेत आणि त्यामुळे गेल्या 4 महिन्यांपासून आम्ही सर्व माथाडी कामगार हे बेरोजगार झालेलो आहोत. आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. जर का शासन स्तरावरती यावरती कुठला तोडगा निघाला नाही किंवा ठोस निर्णय झाला नाही आणि व्यापाऱ्यांनी आम्हाला आमचं काम मिळू दिलं नाही तर हे आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, हे मी आज या मीडियाच्या माध्यमातून आपणास सांगत आहे.